नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांचं आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये खूप मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, मी नुकताच कथाकथनाचा एक नवीन उपक्रम सुरू केला होता आणि पहिल्याच व्हिडिओला तुम्ही खूप छान प्रतिसाद दिला, त्याबद्दल खरंच मनापासून खूप धन्यवाद. आजच्या या दुसऱ्या एपिसोडमध्ये मी जी कथा तुमच्यासमोर सादर करते ती कथा डॉक्टर salil kulkarni यांनी लिहिलेली कथा आहे किंवा प्रसंग आहे म्हणा, आणि shahanya mansanchi factory या त्यांच्या पुस्तकातली ही कथा आहे. फार मजेशीर कथा आहे. TV सिरियल्सचा किंवा मूव्हीजचा आपल्या आयुष्यावर किती परिणाम असतो असं काहीसं सांगणारी ही कथा आहे आणि फार मजेशीर कथा आहे. कथेचं नाव आहे शकू मेली. काय सांगतेस काय? अगं खरं का? बाप रे! माडीवाले काकू जोरात ओरडून ओरडून फोनवर कोणाची तरी चौकशी करत होत्या. मी दारातून आत शिरता शिरताच हे वाक्य कानावर पडल्यामुळे बावरून दारातच उभा राहिलो. काकूंनी माझ्याकडे पाहून स्वागताचं औपचारिक हास्य फेकलं आणि 15-20 मिनिटात देते हा पोळ्या असं माझ्याकडे विनंतीयुक्त नजरेनं बघत सांगितलं आणि पुन्हा फोनकडे मोर्चा वळवला. मुळात आईनं मला काकूंकडे गुळाच्या पोळ्या आणायला पाठवलं हे मला खूप बोचलं होतं. पाहुणे येणार म्हणून गोडधोड हवं, मग गुळाची पोळी, मग तयार छान गुळाच्या पोळ्या मिळतात माडीवाले काकूंकडे, मग आज ड्रायव्हरची सुट्टी, मग तूच घेऊन ये. तुम्ही कल्पना करा, त्यांच्या घराच्या खाली समजा माझ्या फॅन असलेल्या कॉलेज तरुणींचा घोळका भेटला असता आणि दादा दादा नको सर तुम्ही इथे असं विचारलं असतं आणि मी त्यांना मी गुळाच्या पोळ्या आणायला आलोय असं सांगितलं असतं तर कसं वाटलं असतं ते. त्यात बहुतेक वेळा रसिकांचा, त्यामध्येही तरुण स्त्री रसिकांचा असा एक समज असतो की संगीतकार, गायक मंडळी झोपायचे काही तास सोडल्यास उरलेला पूर्ण वेळ शब्द, सूर, सरगम ह्याच्या साधनेतच व्यग्र असतात. म्हणजे एकदा रस्ता क्रॉस करताना सिग्नलला सुद्धा एकाने चाल वगैरे मनात घोळत नसेल तर एक बोलू का असा प्रश्न विचारला होता. असो, तर हा गैरसमज कायम ठेवण्याच्या मार्गात ही गुळाची पोळी आणि त्याचा डबा नीट मावेल अशी लाल बंदाची पिशवी. ही पिशवी मी नाही नेणार, किती बावळट दिसते ही पिशवी, तुम्ही ना मला काहीही कामं सांगता. अवधूत गुप्तेची आई त्याला सांगत असेल का अशी कामं, वगैरे वगैरे. खूप वादानंतर मी मनावर दगड ठेवून इथे आलो होतो आणि काकू फोनवर काहीतरी फारच गंभीर बोलत होत्या. माई मावशी, तू नक्की पाहिलंस का, तीच मेली? माडीवाले काकूंसारखे सुसंस्कृत मध्यमवयीन बाई कुणाच्या तरी निवर्तण्याचा उल्लेख मेली ती असा करताना ऐकून मी बसलेला पुन्हा उभा राहिलो. पुटपुटलो, काकू मी जाऊन येतो, आई तुम्हाला फोन करेल. काकू हातांनीच बस म्हणाल्या. मग पुन्हा संभाषण सुरू.
अशी कशी मेली ती? लहान मुलं असं बोलली की आपण त्यांना समजावतो, अरे वारले, देवाघरी गेले असं म्हणावं. आणि इथे या पन्नाशीतल्या काकू मेली ती म्हणताना ऐकून मला सामाजिक, भाषिक आणि वैचारिक धक्का बसला. कोणी दिलं विष? आणखी अजून एक सनसनाटी वाक्य ऐकून मी उभा राहणार इतक्या काकू माझ्याकडे पाहून म्हणाल्या, 10 मिनिटं हा, आता काय तुम्ही सेलिब्रिटी बाबा, जाताना माझ्यासोबत फोटो काढ हा. काकूंच्या परिचयातलं कोणीतरी निवर्तलं होतं, त्यातही कोणीतरी विष दिलं होतं, म्हणजे खून, विषप्रयोग, आता पोलीस. आणि असं असतानाही काकू मला गुळाच्या पोळ्या घेऊन जा म्हणत होत्या आणि फोटोही काढ म्हणाल्या, म्हणजे अगदी झालं. काय ही कर्तव्यनिष्ठा? मी जास्तीत जास्त गंभीर चेहरा करून त्यांना विचारलं, कोण? पण माझ्या कोणचा किती वेळ असा सोयीस्कर अर्थ काकूंनी काढला आणि अगदी 2 मिनिटं हा असं उत्तर दिलं. आणि अचानक फोनवर जोरात खिदळत म्हणाल्या, शकू मेली म्हणजे मज्जाच गेली बाई, आता आपण काय करायचं संध्याकाळी? मी काकूंच्या डोळ्यात ना खोलवर पाहायचा प्रयत्न केला. ह्यांना पोळ्या करून करून किंवा गुळाच्या वासाने मनावरचा ताण असह्य झालाय. विषप्रयोग करणाऱ्या गटात ना ह्या सुद्धा असणार. शकूची प्रॉपर्टी ह्यांना मिळणार असेल. पलीकडची व्यक्ती खुनाची मुख्य सूत्रधार असणार. लहानपणापासून वाचलेल्या सर्व पोलीस चातुर्य कथा वापरून या सगळ्या शक्यता माझ्या मनात आल्या आणि घरी गेल्यानंतर ओळखीच्या काही पोलीस अधिकाऱ्यांच्या कानांवर ही गोष्ट घालायची असंही मी ठरवलं. शेवटी कलाकारांची सुद्धा सामाजिक बांधिलकी दिसायला हवी ना. पोळ्यांचा डबा घेऊन पैसे देऊन निघालो तरी काकू फोनवरच होत्या. बर अगं, गुरुवारी भिशी कोणाकडे आहे? काल शकू मेली आणि त्या नादात आपला मुख्य विषयच राहिला बघ. हे ऐकून मी जिन्यात पडता पडता कसा बसा सावरलो. मनात आलं, विष देऊन शकूला मारलं आणि तरीही भिशी हा मुख्य विषय वाटतो यांना. काय झालंय काय या समाजाला? गेल्या गेल्या घरी सगळ्यांना हे सांगायचं, मग पोलीस, मग न्यूज चॅनेल्स असा विचार करत घराची बेल वाजवली आणि आईनं फोनवर बोलता बोलताच दार उघडलं आणि ती पण फोनवर म्हणाली, नक्की मेली का शकू? मला ना चक्कर आल्यासारखं झालं 2 मिनिटं. मी जोरात ओरडलो, आई कोण आहे ही शकू? आई म्हणाली, वा आणल्यास पोळ्या, आणि इकडे. मी चक्रावून विचारलं, आई शकू कोण आणि ती विषप्रयोगानं मेली हे तुम्हा सगळ्यांना कसं माहिती आहे? अरे कमालच आहे, तुझ्या नावाचं मंगळसूत्र माझ्या गळ्यात सजलं या मालिकेतली नायिका शकू, ती कालच्या भागात मेली, तू काय इतका घामाघूम झालायस? आज परत दाखवतील तेव्हा बघूयात आपण, दे गुळाच्या पोळ्या दे. त्या पोळ्या सुद्धा माझ्याकडे बघून खिदळत होत्या.
तर अशी ही फार सुंदर आणि फार मजेशीर अशी कथा आहे. एकंदरीतच salil kulkarniंचं हे पुस्तक म्हणजे shahanya mansanchi factory हे पुस्तक फार सुंदर आहे आणि एकदा तरी वाचावं असं पुस्तक आहे ते. तुम्हाला ही कथा कशी वाटली, हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कळवा. या चॅनलच्या थ्रू मी अनेक सुंदर अर्थपूर्ण मराठी कविता आणि आता कथा अशा सगळ्या तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करते. तुम्हाला जर हे काम आवडत असेल, हे उपक्रम आवडत असतील तर प्लीज कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल अजून तर नक्की सबस्क्राईब करा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत हे सगळे उपक्रम, ही सगळी चळवळ पोहोचवा आणि kathakathanच्या पुढच्या व्हिडिओची नक्की वाट पहा.